नमस्कार, टुडे समाचार न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी आता बार्शीमध्ये आहे आणि महा उस्मानाबाद लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. महायुतीचे उमेदवार अर्चनाताई पाटील यांच्या प्रचारासाठी आता अठ्ठावीस तारखेला इथं महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे बार्शीत येणार आहेत आणि बार्शी इथं सभा होणार आहे. त्या सभेच्या अनुषंगानं मी आता बार्शीचे आमदार अ, राजाभाऊ राऊत आपल्यासोबत आहेत. अ, भाऊ, मला सांगा, आता इथं देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांची सभा होणार आहे अठ्ठावीस तारखेला. काय एकंदरीत तुमची तयारी कशी आहे इथं, नेमकं काय कसं अ, प्रायोजन कसं आहे त्याचं?
तयारी निश्चितपणानं मोठ्या स्वरूपाची असणार आहे, कारण या ठिकाणी या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आमच्या महायुतीच्या उमेदवार अर्चना अर्चनाताई राणा जगजितसिंह पाटील या घड्याळ हे चिन्ह घेऊन या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून उभा आहेत आणि त्यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आदरणीय आमच्या सर्वांचेच लाडके नेते, बार्शीकरांचे लाडके नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, भारतीय जनता पार्टीचे नेते या ठिकाणी अठ्ठावीस तारखेला सकाळी साडेदहा वाजता लक्ष्मी सोपान कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर रोड या ठिकाणी सभेकरता येणार आहेत.
हम्म.
त्याची आम्ही जोरात तयारी करतो, कारण ज्या नेत्यांनी माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री आणि फडणवीस साहेब आणि अजितदादा या सगळ्यांच्या सहकार्यातून बार्शी तालुक्याला जवळपास अडीच हजार कोटीचा निधी मिळाला. त्यामध्ये सातशे कोटीची प्रशासकीय मान्यता उपसा सिंचन योजनेला, प्रत्यक्ष साडेतीनशे कोटीची कामं सुरू झाली. बार्शी शहराच्या पाणी पुरवठ्याला दोनशे शहाण्णव कोटी रुपये दिले, तुळजापूर रस्त्याला तीनशे शहात्तर कोटी रुपये दिले, ग्रामीण रस्त्याला जवळपास साडेसहाशे ते सातशे कोटी रुपये दिले, जलजीवन मिशनला जवळपास सव्वाशे कोटी रुपयाचा निधी दिला. अशा रीतीनं असंख्य निधी या ठिकाणी विविध कामावरती या ठिकाणी प्रत्येक विकास कामाला बार्शी नगरपालिकेचे रस्ते असतील, नगरोत्थान योजना असेल, दलित वस्ती योजना असेल, या सर्व योजनांकरता वैशिष्ट्यपूर्ण योजना आहे. प्रत्येक योजना की जी केंद्र सरकारची राज्य सरकारची योजना आहे त्या सर्व योजनांकरता या ठिकाणी केंद्र सरकार आणि राज्य सरकारने मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिला. खास करून या ठिकाणी माझ्या शेतकरी बांधवांना ज्या ज्या वेळेस अडचण येईल त्या त्यावेळेस दुष्काळ निधी असेल, अतिवृष्टीचा निधी असेल, सततच्या पावसाचा असून फळबागांचं नुकसान असेल, त्याचबरोबर विम्याची रक्कम असेल, येलो मोजकचा विषय असेल, या सर्व निधीची पूर्तता या ठिकाणी या पाच वर्षामध्ये पूर्णपणे झाली. आणि खास करून देवेंद्र फडणवीसांनी या ठिकाणी सगळे निकष बदलून सततच्या पावसाचा निकष लावून सुद्धा या ठिकाणी जवळपास चारशे बावीस कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी मंजूर झाला. त्यापैकी फक्त बासष्ट कोटी निधी यायचा राहिलेला आहे, ते सुद्धा या ठिकाणी प्राप्त होतील. अशा रीतीनं सरकार माननीय फडणवीस साहेब सातत्यानं शेतकऱ्याच्या पाठीशी राहिले आहेत. निश्चितपणाने या ठिकाणी आमच्या ज्या आणखीन काही शेतकऱ्याच्या मागण्या आहेत या ठिकाणी उदाहरणार्थ सोयाबीनच्या बाबतीमधला थोडा जो भाव पडलेला होता त्याला अनुदान मिळावं, त्याचबरोबर कांद्याच्या बाबतीमध्ये कांद्याला सुद्धा पर क्विंटलला अनुदान मिळावं. या ठिकाणी मी तमाम माझ्या बार्शी तालुक्यातल्या धाराशिव मतदारसंघातल्या, धाराशिव जिल्ह्यातील, त्याचबरोबर उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ असेल किंवा या परिसरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मी फडणवीस साहेबांच्या वतीनं, माननीय मुख्यमंत्र्यांच्या वतीनं, अजितदादांच्या वतीनं आश्वासित करू इच्छितो की बार्शी या ठिकाणी कांद्याच्या मार्केटच्या सेल हॉलमध्येच, मोठ्या सेल हॉलमध्ये सभेचं नियोजन केलेलं आहे आणि त्या ठिकाणी कांद्याला न्याय द्यायचं काम या ठिकाणी मी मागणी जोराची त्या ठिकाणी करणार आहे. सोयाबीनची आणि कांद्याच्या अनुदानाची. सोयाबीनला तर शासनानं चार हजार कोटीची तरतूद केलेली आहे, परंतु कांद्याच्या अनुदानासाठी सुद्धा तरतूद या ठिकाणी करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न निश्चितपणानं होणार आहे. आणि भविष्य काळामध्ये माननीय देवेंद्र फडणवीस साहेब या ठिकाणी उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाच्या अर्चनाताईच्या प्रचाराला येत असताना मला या ठिकाणी संपूर्ण मतदारसंघातील नागरिकांना, मतदार बंधू भगिनींना विनंती करायची की ज्या पद्धतीने बार्शी तालुक्याला अडीच हजार कोटीचा निधी दिला, पाण्यावरती उपसा सिंचन योजना असेल, साठवण तलाव असतील, किटीवेर असतील, बंधारे असतील, संपूर्ण तालुक्यामध्ये पाण्याच्या बाबतीमध्ये शेतीचं पाणी, पिण्याचं पाणी, एम I D C उद्योग या क्षेत्रामध्ये भरीव असं काम झालेलं आहे. आणि खास करून मी उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातील माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींना, शेतकरी बांधवांना विनंती करू इच्छितो, कारण या ठिकाणी मराठवाड्याचं जे हक्काचं तेवीस पॉईंट सहासष्ट टी एम सी पाणी आज ते ती जवळपास तीस हजार कोटी रुपयाची आज डिमांड या राज्याची पूर्ण करणारा एकमेव नेता देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. शेतीच्या पाण्याला त्यांनी एवढा मोठा पैसा उपलब्ध करून दिला आहे. जागतिक बँकेकडनं मराठवाड्याच्या तेवीस पॉईंट सहासष्ट टी एम सी पाण्याला सुद्धा मान्यता प्राप्त आहे. तेही काम पूर्ण करून घेण्याच्या दृष्टिकोनातून सर्वांनी अर्चनाताईला निवडून द्यावं आणि ते विनंती करण्याकरता आज माननीय फडणवीस साहेब या ठिकाणी येतात. भविष्यकाळात देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब सुद्धा या मतदारसंघात येतील असा मला आत्मविश्वास या ठिकाणी आहे. तरी फडणवीस साहेबांच्या सभेला सर्व शेतकरी बांधव, सर्वसामान्य नागरिक, माता भगिनी, तरुण वर्गाने मोठ्या संख्येनं लक्ष्मी सोपान कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर रोड या ठिकाणी हजर राहावं अशी माझ्या वतीनं हात जोडून नम्रतेची विनंती.